मुर्दाबाद, मुर्दाबाद, मातरम, मातरम.
भारत माता की भारत माता की
जय, जय.
तिरंगा यात्रेचं आयोजन तमाम भारत मातेवर प्रेम करणाऱ्या नागरिकांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. या यात्रेसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व भारत मातेवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनो, आपल्यासाठी बंदोबस्ताला असलेले पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, मागच्या महिन्यामध्ये पहलगाम या ठिकाणी ज्या निष्पाप भारत मातेच्या नागरिकांच्यावर गोळीबार झाला होता आणि त्यांना मारण्यात आले होते, त्या गोळीबाराचा बदला म्हणून त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी घोषणा केली आणि त्यानुसार त्यांनी सिंदूर का बदला असा अभियान त्या ठिकाणी राबवला आणि पाकिस्तानमधील दहशतवादी हल्ले त्या ठिकाणी असलेल्या अड्ड्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि दहशतवादी हल्ला त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आणि अशा प्रकारे आपल्या भारतातील निष्पाप नागरिकांचा जे बळी गेले होते त्यांचा त्या ठिकाणी बदला घेण्यात आला. जे सिंदूर पुसलं होतं त्या सिंदूर का बदला त्या ठिकाणी घेण्यात आला आणि अशा ह्या आपल्या भारत देशाच्या पंतप्रधानांना सलाम करण्यासाठी, भारत मातेला सलाम करण्यासाठी या ठिकाणी आज आपल्या पक्षाच्या वतीनं सर्व पक्षी या ठिकाणी सर्व भारत मातेच्या नागरिकांच्या वतीनं या खडवली या ठिकाणी कल्याण ग्रामीणच्या वतीनं, कल्याण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात आली.
खडवलीमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन. यावेळी आमदार किसन कथोरे मुरबाड मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून आल्याबद्दल कल्याण तालुका भाजपातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी दुसऱ्यांदा भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष झालेले जितेंद्र डाकी यांचा सत्कार करण्यात आला. कल्याण भाजपा मंडल अध्यक्षपदी शं शेखर अंबोलोने यांचे नियुक्तीपत्र आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी आमदार किसन कथोरे, जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी, टी डी सी बँकेचे उपाध्यक्ष अरुणजी पाटील, रवींद्र घोडुंदे सर, राजाभाऊ चौधरी, प्रकाश भोईर, गुड्डू शेठ धुमाळ, चिंतामण मगर, जगन्नाथ शेळके, मुरली शेठ चौधरी, मंगेश शेलार, बेरे ग्रामपंचायत उपसरपंच सौ स्वाती संतोष शेलार, अशोक भोईर, रमेश लोणे, नेताजी भोईर, देवीदास चौधरी व इतर मान्यवर, तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बेहरे ग्रामपंचायत उपसरपंच स्वाती शेलार, बचत गटाच्या जयवंती लोणे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई कल्याण तालुका अध्यक्ष तानाजी लोणे, दैनिक जनमतचे पत्रकार विलास भोईर, दैनिक जनादेशचे पत्रकार प्रदीप घायवळ यांचा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नेतृत्व पाहिजे. त्यांच्या पाठीमागे त्यांचं लॉजिक थोडंसं वेगळं होतं की तरुण नेतृत्व आलं की तरुण जास्त आकर्षित होतील आणि तरुण आपल्या पक्षामध्ये सहभागी होतील आणि आपली संघटना वाढेल. पक्षाच्या हिताने खूप चांगली गोष्ट आहे.
मला या मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानलं पाहिजे की माझ्या निवडणुकीमध्ये मला त्यांनी या भागामध्ये फिरायला सुद्धा फार लावलं नाही. एवढी जबाबदारी पार पाडली की सगळ्यांच्याकडून मारा वेगळा होता, पण यांनी सगळ्यांना लाथाडले आणि बारा हजाराच्या लीड देऊन बारा वाजून टाकले. खरं म्हणजे त्या टायमाची परिस्थिती अशी होती, खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष करायला लावला होता. तसं वातावरण खूप चांगलं होतं, पण नाहक खराब करायला घेतलं होतं आणि त्याला बळी बरेच पडले की ज्यांना मी मोठे केले ना ते पण बळी पडले. पण ते एक लक्षात आलं असेल तुमच्या सगळ्यांच्या की एकदा माझी नजर बाजूला झाली ना तो वर गेलेला पण जमिनीपर्यंत येतोय. त्यातला प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडलाय आणि या मतदारसंघात घडलाय. आणि त्यामुळं तुम्ही केलेलं हे काम कौतुकास्पद आहे, कारण पहिल्या निवडणुकीच्या सगळ्यात हायेस्ट मला वाटतं हा तुम्ही लीड दिला. आणि एवढा संघर्ष असताना, पहिले संघर्ष नव्हता, सगळे हौशे गौशे नवशे माझ्या बरोबर होते, पण आता खानदानी तुम्ही आणि मनापासून सगळ्यांनी मनापासून काम केल्यामुळं हे चित्र तयार झालं. आणि चांगल्या विचारातून पुन्हा मला या भागात काम करण्याची आपण संधी दिली, त्याबद्दल खरं म्हणजे तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो. माझा सन्मान हा खरं म्हणजे माझी मी कुठंच सत्कार घेतला नव्हता, पण आजही मुरबाड आल्याने बघ मी कोणालाच हो बोललो नव्हतो, कारण मला ही निवडणूक सगळ्यात बेकार वाटली. पायाला भिंगरी बांधून पाचशे वर्ष एकही दिवस कधी विश्रांती घेत नाही. विकास एकच डोक्यामध्ये असतो आणि त्या विकासाच्या व्यतिरिक्त कधी विचारही नसतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामधला विकास हा ज्या आता सूत्रसंचालन करत असताना आणि एका शेखरच्या मित्रांनी सांगितलं की महाराष्ट्रात काही ठिकाणी आम्ही फिरतो, माझं नाव लक्षात नाही त्याचं राहिलं, त्याने पण सांगितलं विवेक, बरोबर, विवेक त्रिवेदी, त्या ठिकाणी आपलं नाव निघतंय.
त्रिवेदी. त्रिवेदी, विवेक त्रिवेदी.
ते का का निघतंय तर ते केवळ विकासाच्या नावाने, आणि ते असं निघत नाही कानाकोपऱ्यात. आणि महाराष्ट्रात, मी मतदारसंघात नाही तुम्हाला सांगेन, महाराष्ट्रातल्या कितीतरी मतदारसंघात आपली पत्र जातात आणि त्याच्यावर निधी मिळतो. ही ताकद तुम्ही दिलेली आणि एवढा विचार केलेला आहे. त्याला कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, याच नाही पार शिपायापासून तर पार वरच्या I S I P S पर्यंत प्रत्येकाला माझं पत्र लागतंय बदलीला. त्यांच्या आमदाराचं त्यांच्या मंत्र्यांचं पत्र घेतलं ना तरी ते सांगतात नाही कथोरे साहेबांचं पत्र पाहिजे. एवढी खऱ्या अर्थाने जी ताकद दिली ती तुम्ही दिलेली. आणि हे कारण त्याला की टेबला खालून काही विषय चालत नाही, हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि त्यामुळं कधी कधी तुम्हाला मागाशी तुम्ही कोणतरी सांगितलं, आमच्या रा-, राजाभाऊने पण सांगितलं की मी बोलत नाही, पण तुम्हाला सांगतो मी हात बघून कधी भविष्य कोणाचं सांगत नाही, मी चेहऱ्यावरूनच सांगत असतो. आणि प्रत्येकाचं भविष्य मला माहिती आहे, कोण कशा पद्धतीने वागतो, मला बोलायला कधीच लागत नाही. माझी सवय एक आहे, माझ्याकडे कोणीही जरी आलं आणि जर मध्यस्थी माणूस असेल आणि तो जर काही सांगायला लागला तर त्याला मी थांबवतो. मी त्याला एकच शब्द सांगत असतो, बाबा पेशंट कोण आहे त्या पेशंटला माझ्याशी बोलू दे. कारण कुठल्याही डॉक्टरकडे गेल्यानंतर ना पेशंटला तपासल्यावर किंवा पेशंटने आजार सांगितला तरच त्याला व्यवस्थित औषधं देता येतात, ऑपरेशन करता येते. बाजूचा घेऊन जाणाऱ्यांनी सांगितला त्याचा आजार एक आणि ऑपरेशन एक, त्यामुळे गुण येत नाही. आणि त्यामुळे मला माझ्या हाताला गुण याचसाठी येतो. मी कधी मध्यस्थांच्या माध्यमातून काम करत नाही, डायरेक्ट कोणी यावाना मला भेटावा. मला खूप त्रास होतो त्याचा. सकाळी सात ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत सतत माणसांच्यात असतो. आणि ज्या दिवशी माझ्याकडं कमी माणसं आली असेल त्या दिवशी मी विचार करतो का आज आपली ओपीडी का चालली नाही. कधीतरी आपल्याला हे विचार केलं पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी माणसं कशी वाढवावी हे शिकलं पाहिजे, माणसं जोडावी कशी हे शिकलं पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला जोडण्यासाठी खूप चांगलं संधी आहे. भारतीय जनता पार्टीचं डाकी साहेबांनी जे सांगितलं, या देशाचं नेतृत्व ज्यांच्या हातात आहे त्यांनी आज जगामध्ये भारताचं नाव उंच केलं. काश्मीरच्या प्रश्नावर आज एवढा मोठा युद्धाचा सामना करून साफ भुईसपाट करून टाकलं पाकिस्तानला आणि आज देशात नाही जगामध्ये आपल्या भारताची मान उंचावली. ते नेतृत्व आपलं नेतृत्व आहे. आणि या राज्यातली परिस्थिती तीच आहे. आज राज्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आनंदाचा क्षण असा आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आपल्याला विकासाची जी कुठं कधी मरगळ आली होती ती थोडीशी पुन्हा बाजूला गेली. पाहिजे ते करता येईल मला, आता मला अडचणच नाही काही. तुमच्या मनात असेल त्याच्यापेक्षा मी पुढे असतो. कारण मला माझ्या लक्षात एकच असते फक्त का कोणत्या गावात काय केलं पाहिजे. सतत तेच ध्येय ठेवल्यामुळं मनापासून तुम्ही सांगण्याच्या अगोदरच माझा प्रपोजल तयार असतात आणि एक चांगल्या विचारातून आपण आपल्या भागामध्ये आपल्या गावाच्या मध्ये आपण यशस्वीपणे विकासाला सामोरे जातो. हा विश्वास आहे लोकांना काही हे होणारच साहेबांच्याकडे गेल्यावर, आणि मनापासून आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. बरेचसे जण येतात, बऱ्याचशा जणांनी घोषणा केल्या, पदही भोगवली, पण विकासाचा कुठं पत्ता नाही. आपल्याकडे ते नाही. आपल्या बाजूबाजूच्या मतदारसंघात गेला ना, डाकी साहेबांच्या एरियात जरी गेला ना तरी खड्ड्यांचं साम्राज्य आहे, बरोबर?